चल चल, ये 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 ये, पडला, ये लवकर. हो हो हो, ये. हां चल, हम्म ये ये. माऊले हो, चला या इकडे इकडे इकडे. हे ए या, हो हा या, चल. हा हो, पडला का? हो माऊले, ए माऊले, मंजुळा कुठे गेले? मंजुळा, ए मंजुळा, काय करते काय करते ना? तू काय करते इकडं? कोथमीर आणते काय आंब्यात जाऊन? आंब्यात, हां आंब्यातनं कोथमीर आणते, मग काय करते काय करते? कुठं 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 चाललाय कुठं माऊले? लय कडकडाई हो, नाचा लागला कसा हो, कसा नाचतोय? मंजुळा कुठे चालली पळत? कुठे चालली पळत? हा काय करतंय काय? इकडे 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 या, इकडे या. हो इकडे माऊली. चाललो बघ मी, चाललो बघ मी, चाललो चाललो मी. ये ये. ये, चाललो बघ मी, चाललो बघ. ये लवकर, ये लवकर. हो चाललो मी, ये माऊली. हम्म काय करतोय?